याला जे जिम्मेदार आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा, तेव्हा मी इथून उठेन, नाहीतर मी इथून उठत नाही.
दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेपाच वाजता सर्पदंशामुळे दोन रुग्णांना भरती करण्यात आलं होतं. वयवर्ष चार आणि एकीचं वय चोवीस होतं. तर तर त्यावेळेला त्यांना योग्य ते उपचार देण्यात आले आणि आपल्याकडे अँटी स्नेक वेनम या हे चोवीस बाय सात उपलब्ध असतं आणि दोन्ही रुग्णांना दहा दहा वायर देण्यात आल्या होत्या त्यावेळेला. आणि त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे मग त्यांना ठाणा सिव्हिल येथे संदर्भित करण्यात आलं. त्यांचं दुःखद निधन दोन्ही रुग्णांचं झालेलं आहे आणि या घटनेच्या पार्श्वभूमीवर आम्ही त्यांची सखोल चौकशी करू आणि काय असेल तर योग्य ती कारवाई करण्यात येईल.
लेखी लेखी दिलेला आहे आपण त्या नातेवाईकांना, काय लेखी दिलेलं आहे त्यांना?
नातेवाईकांचं जे पत्र आम्हाला आता सा प्राप्त झाले त्याच्याप्रमाणे त्यांनी असं म्हटलं होतं की रुग्णांना रुग्णवाहिका मिळायला उशीर झाला आणि योग्य उपचार नाही दिले. तर त्या दृष्टीने आम्ही पूर्ण चौकशी करून याबाबत योग्य ती कारवाई करण्यात येईल. आमच्या ए एस व्ही आपल्याकडे उपलब्ध आहे आणि त्याच्या प्रत्येकी दहा दहा वायर्स त्यांना देण्यात आल्या होत्या आणि ताबडतोब आम आपलीच ॲम्ब्युलन्स शास्त्रीनगरच्या ॲम्ब्युलन्समधनं त्यांना ठाणा सिव्हिल येथे संदर्भित करण्यात आलं.
वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आश्वासन हे दिलं की ह्या सदोष मनुष्यवधाला जे कोण दो दोषी असतील, या दोन मुलींच्या मृत्यूला जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यात येईल. आणि जर समजा त्यांनी आता लेखी आश्वासन दिलेलं आहे त्यांनी आता आम्हाला, आणि तसं आम्ही ठिय्या आंदोलन करत बसलेलोच होतो तिथे. एक साप चावायचं, साप चावल्यानंतर जी वॅक्सिन असते ती वॅक्सिन यांच्याकडे अवल उपलब्ध नव्हती, म्हणून आमच्या दोन मुली गेलेल्या, एक चार वर्षाची आणि एक चोवीस वर्षे. चोवीस वर्षाची मुलीचं पुढच्या महिन्यात लग्न होतं. काय आमच्यावरती बितले असेल ते आम्हाला माहिती आहे. ह्या संड झालेल्या अधिकाऱ्यांना काही त्याचं काय काही पडलेलं नाही आहे. तीन हजार चारशे करोडचं कल्याण DOMBIVLI महानगरपालिकेचं वार्षिक बजेट आहे, त्यातला दोन करोड तरी आरोग्यावरती खर्च करा, एक दहा टक्के तरी त्याच्यावरती खर्च करा. आणि कशाला तुम्ही टॅक्स घेताय? आणि जर या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली नाही तर आम्ही उग्र आंदोलन करू आणि त्या शास्त्रीनगर रुग्णालय आहे त्याला लॉक करून टाकू. बस.
साडेतीन हजार कोटीचं बजेट असलेली आपली कल्याण DOMBIVLI महानगरपालिका, या महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचाराचा उद्रेक झालेला आहे आणि याचे दोन बळी आज गेलेले आहेत. एक साधा साधारण साधारण उपचार म्हणजे सर्पदंशासारखे उपचार किंवा कुठलेही नॉर्मल उपचार असतील तरी ते उपलब्ध नाही आहेत. आज तुम्ही बघू शकता शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये आरोग्य व्यवस्थेचा बोजवारा उडालेला आहे. रुक्मिणीबाईमध्ये गेलात तर एम आर आयच्या मशीनी धुळकाट पडलेल्या आहेत.
व्हेंटिलेटर उपलब्ध नाहीत. कोट्यावधी रुपये जे खर्च करून सातशे पाचशे कोटीचे रस्ते बनवायचे बॅनर लावतात, राजकारणाच्या मार्फत लावले जातात, पण आरोग्य व्यवस्थेकडे लक्ष कोण देणार? आज आरोग्य व्यवस्था जिवंत आहे का? कल्याण DOMBIVLI महानगरपालिका नसून कल्याण DOMBIVLI मृत नगरपालिका झालेली आहे आणि त्यामुळे या नागर नागरिकांच्या आरोग्याशी इथे खेळ सुरू आहे.
कॅन्सर झालाय, कॅन्सर.
कोणालाही घेणे देणे पडलेलं आहे. राजकारणी मोठमोठे इव्हेंट करतायत. माझी त्यांना विनंती आपल्या माध्यमातून आहे की एवढा पैसा जो आपण उधळताय त्याच्यात थोडासा पैसा जरी आरोग्यासाठी दिला तर या सर्वसामान्यांचं जीवन आहे हे सुकर होईल आणि सोयीस्कर होईल. या आरोग्य व्यवस्थेवरती जर आता महापालिकेने लवकरात लवकर या दोषींवरती कारवाई नाही केली आणि चांगली आरोग्य व्यवस्था आम्हाला जर दिली नाही, व्हेंटिलेटर उपलब्ध केले नाही, एम आर I machine उपलब्ध केलं नाही, तर आम्ही या दोन्ही रुग्णालयाला टाळं ठोकू, महानगरपालिकेला टाळं ठोकू. ही आपल्यामार्फत आम्ही त्यांना एक आ, आ, चेतावणी देतोय. धन्यवाद.
मेलेले त्याला जिम्मेदार कोण आहे? बसायला आलेलोच नाहीये, माणूस मेलेला आहे तर बसू का आम्ही?
अहो, माणूस मेलाय, लहान मुलगी मेली घरातली मॅडम, तिथे गेल्यावर ॲम्ब्युलन्स नाही, ॲम्ब्युलन्स नाही.
एक साडेचार वर्षाची आणि एक चार वर्षाची चोवीस वर्षाची मुलगी मेली आहे.
साडेतीन हजार कोटीचा बजेट, ॲम्ब्युलन्स पण नाही, गाडीत नाही घेऊन जायला लागला.
हा,
तिथे गेल्यावर साडेतीन हजार कोटी. अरे मॅडम, बसायचं नाही, आमच्या घरातला माणूस मेलाय.
बाकी ॲम्ब्युलन्स दिली नाही त्यांना, डॉक्टर दिला नाही त्यांना, डायरेक्ट तिकडे पाठवलं कळवा हॉस्पिटलला.
मॅडम, आम्हाला आज सांगा पहिले कारवाई काय होणार, नाहीतर तुम्ही कायदेशीर आमच्यावर काय गुन्हे दाखल करायचे करा.
मला मी बसायला आलेलो नाहीये. काय गुन्हे दाखल करते करा.
आमच्या घरात एक लहान तीन वर्षाची
माझी भाची मेली आहे, माझी नात मेली आहे,
बसा.
मॅडम, मला आम्हाला फक्त आमच्या जर त्यांच्या नाही का
मला मला मी बसायला आलेलो नाहीये. याला कारणीभूत तुम्ही आणि तुमच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार मी.
आपल्याकडे अँटी स्नेक वेनम उपलब्ध आहे.
कशाला कशाला पण ते तुम्ही पेशंट एकदम ओके आहे, तुम्ही कळवायला घेऊन जा म्हणून सांगताय.
आता एक लाख एक कोटीचा बजेट आहे आमच्या महापालिकेचा, साडेतीन हजार कोटी व्हेंटिलेटर नाही.
अँटी स्नेक वेनम आपण त्यांना ताबडतोब उपचार सुरू केलेले होते त्या
काही उपचार केले नाही. मग तिकडे का पाठवलं, कळवायला का पाठवलं? आपल्याकडे कुठे जातो तो? आमच्या सारख्या लोकांनी टॅक्स भरतोय आम्ही. काय आम्ही सर्व टॅक्स भरतोय कल्याण DOMBIVLI महानगरपालिकेला. दरोडे करून महानगरपालिका उगाच बोलत नाही आम्ही त्यांना.
साधी साधी साध्या साध्या वॅक्सिन नाही, गावाकडे न्यायचं पंधरा पंधरा अठरा हजार माझं अठरा अठरा हजार रुपये मागतात. शासनाने एवढा ॲम्ब्युलन्स एवढा कोट्यवधीचं बजेट दिलेलं आहे
आणि आपण त्यांना
अहो गाव खेड्यात जावा तिकडे, गाव खेड्यात सांगली सातारा तिकडे गाव खेड्याचा दहा मिनिटात पेशंट बरा होतो, त्यांच्याकडे वॅक्सिन अवेलेबल आहे होते ना.
ते ते प्रायव्हेट गाडीतनं नाही, आपल्या शांतीनगरच्याच ॲम्ब्युलन्समधनं त्यांना पाठवलं.
मग मग त्यापर्यंत मेलेली आहे, म्हणजे याचा अर्थ ती सिरियस झाली, सिरियस होती म्हणून पाठवले त्यांना तिकडे.
आणि मोठमोठ्या आम्ही सगळ्या यंत्रणा उभ्या केलेल्या दाखवायसाठी फक्त आमचा प्रचार करायला बनवले.
मला लेखी लेखी पाहिजे त्या डॉक्टरवरती आणि जे जिम्मेदार आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा.
तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
मी इथून हटत नाहीये, मी इथं बसणार आहे, मी इथून उठत नाहीये.
आम्हाला इथे अटक करायचं काय करायचं
काय करा, मला लेखी पाहिजे इथे. माझ्या दोन मुली गेलेले आहे.
आम्हाला तुम्ही जे केलेले
ज्यांचं जातं ना त्यांना दुःख होतं, तुम्हाला दुःख नाहीये.
पब्लिक लावले, गरीब माणसांनी जगायचं का कल्याण DOMBIVLI महापालिकेमध्ये? त्यांनी सरळ त्यांना सुसाईड करायचं, त्यांना सगळ्यांना देऊन टाका पत्र की तुम्ही मरू शकता. कल्याण DOMBIVLI महानगरपालिका ही कल्याण DOMBIVLI मृत नगरपालिका झालेली, इथे वॅक्सिनेशन नाही, कुठला जायचा कोणाकडे?
म्हणून नाही.
फक्त टॅक्स भरायचा, खड्ड्यांमध्ये मरायचा. आरोग्य
आरोग्याकडे पण लक्ष द्या. करोडो रुपये तुम्ही तिथे खर्च करताय दांडियांवरती, जरा लोकांच्या आरोग्यावरती पण खर्च करा जरा.
मोठमोठे कोट्यावधी रुपयाचे इव्हेंट करायला यांच्याकडे पैसे सर्व.
हा.